आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
नमस्कार, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही वाशिम जिल्ह्याच्या कारंजा लाड या शहरामध्ये आलेलो आहे आणि आम्ही तुम्हाला इथं जे रस्त्यावर झालेली दुर्गंधी आहे आणि रस्त्याचे जे हाल झालेले आहे ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही सध्या इथं सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग कारंजा लाड याच्या समोरासमोर जे रस्ता आहे आणि त्याची जे घाण झालेली अवस्था आहे हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. ज्या प्रकारे तुम्ही बघू शकता, हे सार्वजनिक बांधकाम उपविभागाचं गेट आहे आणि त्याच्याच एकदम समोर एक्झॅक्ट पाहू शकतो तुम्ही घाणीचे जे साम्राज्य आहे, इथं सगळं कचरा, सगळी घाण, त्या घाणामुळं झालेले डास आणि रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच तुम्ही पाहू शकता इथं, या ठिकाणी हा जो सार्वजनिक बांधकाम विभागाचा तसंच तहसीलला जाणारा मुख्य रस्ता आहे, हा रस्त्यावर देखील तुम्ही बघू शकता लोकांना येण्या जाण्यासाठी किती मशक्कत, किती कसरत करावी लागत आहे. आणि शालेय विद्यार्थी असो किंवा अजून कुठले ग्रामीण भागातील येणारे लोक असो, या घाणीच्या रस्त्यातून त्यांना इथून जावं लागत आहे. तरी इथल्या स्थानिक दुकानदारांची आणि इथल्या लोकांची आपण थोडीशी माहिती घेऊया, त्यांना या रस्त्यापासून काय अडचण आहे हे विचारून घेऊ. सार्वजनिक बांधकाम उपविभाग एकदम समोरासमोर इथं एक चहा कॅन्टीन, नाश्त्याचा टी स्टॉल आहे. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया या रस्त्याबद्दल आणि त्यांच्या या त्रासाबद्दल काय आहे. काका, तुम्हाला किती वर्ष झाली इथं?
मला कमीत कमी 30-35 वर्ष झाले सर इथं.
बरं, हे जे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोरच जे एवढं घाणीचं हे झालेलं आहे रस्ता, तर हा रस्ता किती वर्षापासून असाच आहे?
आता कमीत कमी 2-3 वर्षापासून तरी खराब झालेला आहे आणि नाला इथं खूप पाणी आहे नाल्याचं, याच्यातनी कमी गाळ्या रोजच्या पडतात, माणसं पडतात. हा व्यवस्थित झाला पाहिजे असं मला वाटतं.
आणि हे इथं जे घाण झालेली आहे, ह्या घाणीपासून जे रोगराई पसरते, यांचा दुर्गंध याचा तुमच्या दुकानावर किंवा याच्यावर काही परिणाम पडतो?
हा त्रास तर होतोच सर, आम्हाला खूप वास येतो याचा आणि त्राससुद्धा होते, दुर्गंधी वगैरे सुटते हमेशा हमेशा. बरसातचे दिवस आहे, जरा व्यवस्थित झालं पाहिजे.
आपण पाहू शकता स्थानिक लोकांची पण या रस्त्यासाठी खूप अडचण झालेली आहे आणि ग्रामीण भागातून पण काही लोक इथं आपले दैनंदिन जीवनातले रोजचे कामं घेऊन येत असतात, त्यांच्याशी पण आपण चर्चा करूया, बघूया. साहेब, तुम्हाला किती वर्ष झाली?
इथं 10 वर्ष झाले.
आणि हा जो रस्ता आहे इथं जी घाण तयार झालेली आहे, पूर्ण साठून राहिलेली आहे,
हां. हा, 2-3 वर्षापासून घाण आहे.
बरोबर, याच्यावर कोणी काही उपाययोजना काही?
नाही, काहीच नाही घेतलं. कोणी योजना काहीच नाही केली.
आणि हा मुख्य रस्ता आहे तहसीलला, सार्वजनिक बांधकाम विभाग झाला, भूमी अभिलेख झालं, शालेय विद्यार्थी येतात, हो, तर याच्याबद्दल तुम्ही काही उपाययोजना काही कळवलं कोणाला, काही सांगितलं?
हो, मुख्य. हो. हो, शाळे विद्यार्थी येतात सगळ्याला. कळवलं, पण आता काहीच नाही झालं.
काहीच त्याच्यावर उपाययोजना झाली नाही. बघू शकता स्थानिक लोकांची सुद्धा या रस्त्याला भरपूर त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. National circle news.